नीरा थोपटेवाडी मैदानाचा गट क्रमांक 33 सुटला. या गटामध्ये आपल्याला काटाकीर लढत बघायला भेटली, ती म्हणजे मन्या आणि देवा विरुद्ध बैलगाडी क्षेत्रातील ज्या नंदीने अखंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर बॉस आणि सोबतचा पायरासुद्धा टॉप होता. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली. निकाल रेषेवरती सुद्धा मित्रांनो लढत झाली. त्याच्यानंतर रिप्लेमध्ये जेव्हा रिप्ले बघण्यात आला तेव्हा मित्रांनो निकाल घेतला तो घरचा साज मन्या आणि देवा. आज मित्रांनो सुंदर बॉस आणि सोबत जो नंदी होता त्या नंदीची हार झाली. परंतु मित्रांनो जर पल्ला थोडा जास्त असता तर निकालाला अजून मजा आली असती. मान्या आणि देवाचं खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो सुंदर बॉस आणि सोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉप पडला. त्या गाडीला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज बाकासूर अंगापूरला तर सर्जा, घोटचा सर्जा, कॉकटेल, भुंगाडॉन, वादळ हे नंदी मित्रांनो आज थोपटेवाडी मैदानात गटपात झालेत. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.